खडसेंचा एक विषय आहे त्यांनी असं म्हटलेलं की हे असं काही घडेल आपल्या जावायच्या असा एक आपल्याला अंदाज होता आणि त्यानुसारच घडलेलं आहे तर मग काय त्यांना माहित असेल जावाई काय करतात काय नाही मी काय बोलतो केलेली आहे खालच्या शब्दामध्ये संजय राऊत कोणाबद्दल बोलत नाही भाऊ रेव पार्टीचा बाहेर आलेला आहे मी तो बघितलेला नाही मी बघितलेलं नाही पार्टी जर खरी असेल तर आपण नाही असं सुद्धा एकनाथ खडसेल बरोबर आहे कारण ते सगळ्या दारूच्या पोलिसांनी ते नेहमी पोलिसांनी सखोल तपास केला पाहिजे याच्यामध्ये कोणाला अडकवण्याची जर भूमिका असेल तर ते देखील सहन केला जाणार नाही असंही म्हटलं अजिबात त्यांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे ते सहनही करत नाही काही बरोबर ते म्हणतात ते हो इथे केलायकर मनीष भंगाडे जो आहे त्याचं असं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये जे डॉक्टर प्रांजल आहेत त्यांना पद्धतशीरपणे ट्रॅप करण्यात आलं आणि त्या जाड्यामध्ये त्यांना अडकवण्यात आले मग आता पोलीस तपास आहेत पोलीस तपास करता आहेत स्पॉटोआडी असं रेड झालेली असं दाखवलं जातं आहे त्या ठिकाणी सगळे ड्रग असतील कोकेन असेल काय असेल गांजा होता हुक्का होता ते सगळं ते दाखवलेलं आहे मला वाटतं ना आणि या उपर जर कोणाला काही शंका असेल शंका असेल तर त्यांनी निश्चित तपास अजून करून घ्यावा मान्य मुख्यमंत्री मोद्यांना तसं सांगावं पोलीस यंत्र्यांना तसं विचारावं जर कोणी बळजवारी आठवत असेल तर साहजिक आहे कोणावर अन्याय व्हायला नको आपल्या प्रॉपर्टीच्या विषय पण त्यांनी आक्षेप केलेला दिलं मला वाटतं माझी प्रॉपर्टी ओपन आहे आता आजकाल असं नाही की उतारा लपवला जमीन लपवून घेतली घर लपवून घेतलं असं नाही आहे माझं मुंबईत कोणतं घर आहे त्यांनी दाखवावं त्याचा उल्लेख करता येते बिल्डिंग कोणती आहे पुण्यात कोणती बिल्डिंग आहे ते त्यांनी दाखवावं जमिनी कितीत माझ्या एक बटन दाबले की सगळं कळतं एक बटन दाबलं आता ऑनलाईन सगळं कळतं वाटल्यास अधिक त्या मी काढून देतो उतरणे माझे काय काय सगळं परिवारच्या नावाचे मला काही अडचण नाही त्याच्यामध्ये असं म्हणत की प्रॉपर्टीची पाच वेळेला चौकशी झाली तुमची एक वेळेला तरी व्हायला अरे बाबा दहा वेळा करा ना माझी मी तर वाटतं दहा वेळा करा अरे तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली तर तुमचं काय काय झालं नंतर तुम्हाला माहीत आहे मला या बाबतीला तर बोलायचं नाही आहे मी खरंच मी खडसे हा विषय सोडून दिलेला आहे आता मला काही फार त्या बाबतीमध्ये भाष्य करायचं नाही उज्ज्वल निकमांनी एक वक्तव्य केलेलं आहे की राजकीय नेत्यांनी एक व्हायला पाहिजे आपला जळगावचा इतिहास चांगला असंही म्हटलेलं आहे मात्र प्रत्यक्षामध्ये राजकीय नेत्यांमध्ये रा मोठं वैमनस्य आपल्याला पाहायला मिळतं आता उज्ज्वल निकम आलेले आहेत खासदार झालेले तर ते त्यांनी प्रयत्न करावेत म्हणजे शुभेच्छा त्यांना आहेत त्यांना ट्विट केलेलं आहे की हनी प्रकरणातला जो लोडा आहे त्याच्या जीवितात जो काही सरकारने त्याची जीवितांची काळजी घेतली पाहिजे नाही तर त्याचं जर जीवित आता काही बरावेळी झालं तर सत्य समोर येणार नाही आणि नेमकं खरच खरे बोलत आहेत की माझ्यान खरे आहेत हेही लोकांना मला तर वाटतं त्यांनी मागणीच केलेली आहे त्याची ते के नार्कोटेस्ट करण्याची माझी मागणी त्यांनी ती केलीच पाहिजे जीवितच धोका आहे असं म्हणलेलं आता त्यांनी मागणी केली आहे ना तर कळणार नाही गिरणार नाही काहीतरी त्याची नारकोटेस्ट करा माझी मागणी की तुम्ही नार्कोटेस्ट करा काय खरं काय खोटं ते सगळ्यांसमोर येऊ द्या उगंच प्रत्येक वेळेला काहीतरी रेटून बोलायचं खोटं बोलायचं रेटून बोलायचं मी प्रत्येक वेळेला म्हटलेलं आहे की बाबतीत मी तर म्हटलं त्यांची करा आणि माझे करा मी तर हे म्हटलेलं आहे ते जे वारंवार काही ना काही काही ना काही नवीन नवीन आयटम म्हणतात तेव्हा मी म्हटलं यांचे म्हणजे दोघांचे करा आम्ही त्यांचे नाही म्हटलेलं मी म्हटलेलं आहे आता किती वेळा बोलायचं आहे मला वाटतं मला खूप कामं आहेत त्यांना काही कामं नाही आहेत